दिशा संकल्प फाउंडेशन. नगरसेविका स्वाती भामरे आणि आमदार देवयानी फरांदे यांच्या संयुक्त विद्यमाने गंगापूर रोड येथील समर्थ जॉगिंग ट्रॅकवर घेण्यात आलेल्या नवरात्रोत्सवास कमालीचा प्रतिसाद मिळत आहे. दररोजच्या कार्यक्रमांना नाशिककरांची तुफान गर्दी होत आहे. नुकत्याच झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात कनक राहुल कर्जोतकर या चिमुरडीने कराटेच्या माध्यमातून स्वसंरक्षणाच्या काही टिप्स महिलांना दिल्या. तिच्याबरोबर अर्णव शिंदे हे देखील होते. Director of Physical Education and Sports कॉलेजच्या डॉक्टर मीनाक्षी गवळी यांनी महिलांसाठी सेल्फ डिफेन्सचे धडे देऊन त्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर घुंगरू नृत्य संस्थेच्या संचालिका केतकी चौधरी आणि त्यांच्या ग्रुपच्या मार्गदर्शनाखाली जवळपास दोनशे महिलांनी राजस्थानी घुमर नृत्य सादर केले. या नृत्याला रसिक प्रेक्षकांची भरभरून दाद मिळाली. त्यानंतर गरब्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडला. यात best costume, best performance, best coordination, best जोडी अशी अनेक बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिशा संकल्प फाउंडेशनच्या मेंबर्सने मेहनत घेतली. सौ मनीषा एकबोटे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. नेहमीच विविध कल्पक कार्यक्रमांनी लक्ष वेधून घेणाऱ्या आमदार देवयानी फरांदे आणि नगरसेविका स्वाती भामरे यांच्या या उपक्रमाची संपूर्ण नाशिक शहरात चर्चा होत आहे. अशाच प्रकारचे उपक्रम शहरातील विविध भागात व्हावेत अशी अपेक्षाही नाशिककर व्यक्त करीत आहेत. Saprem Marathi ब्युरो, नाशिक.